नुकत्याच दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत 64 किलो वजनामध्ये साताऱ्याच्या कुमारी समृद्धी विक्रम ढोणे हिनं गोल्ड मेडल मिळवून साताऱ्याचं नाव उंचावलंय. त्यानिमित्तानं तिचं आज साताऱ्यात जंगी स्वागत करण्यात आलंय. यावेळी साताऱ्यातील ढोणे कॉलनी येथून वाजत गाजत मिरवणूक देखील काढण्यात आली. कॉलनीतील महिलांनी ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून तिचं स्वागत केलं. मी मिळवलेलं यश हे माझ्या आई-वडिलांच्या अथक परिश्रमातून मिळवल्याचं यावेळी समृद्धी म्हणाली.
माझं नाव समृद्धी विक्रम ढोणे. आता दिल्ली येथे शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धा झाल्या होत्या. तिथे मी भारताचं महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलेलं. तिथे गोल्ड मेडल भारतात पहिला क्रमांक आणून गोल्ड मेडल घेऊन आले. ह्या मागे माझा आई वडिलांचा सगळ्यात मोठा हात आणि सगळ्या सगळ्या कुटुंबियांचा पण खूप हात आहे. आणि असंच पुढे पण मी आणि माझे कोच पण ह्या मागे त्यांचा पण खूप मोठा हात आहे. आणि इथून पुढे मी इंटरनॅशनल ऑलिम्पिक पर्यंत पण माझे स्वप्न आहेत जायचे आणि मी कुटुंबाचं आणि साताराचं पण नाव तिथपर्यंत नेणार आहे.
आज समृद्धी विक्रम ढोणे माझी पुतणी ही साताऱ्यात तिचं आगमन झाले. तिनं भारतातर्फे जे गोल्ड मेडल मिळवलेलं आहे वेट लिफ्टिंग मध्ये, त्यासाठी मी सर्व सातारवासियांतर्फे तिचं पहिलं अभिनंदन करतो आणि अशीच तिनं सातारचा नाव लौकिक वाढवावा. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आपले श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी पण तिला या कामी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सातारचं नाव लौकिक वाढवण्यासाठी त्यांचंही या कामी त्यांचं सहकार्य लाभणार आहे अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. आणि आम्ही सर्व सातारवासियांतर्फे याच अपेक्षा करतो की राष्ट्रकुल स्पर्धा असेल, इंटरनॅशनल स्पर्धा असेल आणि ऑलिम्पिक स्पर्धा असेल, इथपर्यंत मजल मारण्यासाठी जे काही कष्ट करायचे ते तू करावेत आणि तुला लागणारं जे काही सहकार्य आहे ते आम्ही सर्व सातारवासियांतर्फे तुला करू, हीच अपेक्षा मी तुझ्याकडून करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.
पुण्यातील स्वारगेटहून अक्कलकोटकडे निघालेल्या एसटीची आंदोलकांकडून तोडफोड करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एसटीची काच फोडल्यानंतर चालक आणि प्रवासी खाली उतरून एका आंदोलकाने चक्क एसटी स्वतः चालवली आहे. काही अंतरावर ही एसटी थांबवून पुन्हा प्रवासी सीट शेजारी असलेल्या काचा देखील फोडण्यात आल्या. सोलापुरातील कुंभारी गावाजवळ घडलेला हा सगळा प्रकार झालाय. आंदोलकांकडून गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस कुंभारी गावात पोहोचले व गाडीतील प्रवाशांना दुसऱ्या गाडीने अक्कलकोटला रवाना केलं.